ही लढाई सलग 10 महिन्यापासून मायबाप मराठ्यांना सुरू आहे. वाट्याला यायचं. आता मराठा समाजानं लाखोच्या संख्येनं गाव खेड्यातून आणि गाव शहरातून एकत्र यायचं ठरवलं. याचं कारण होतं आपल्याला न्यायाशिवाय
आमचे लेकरं नाही नोकऱ्याला लावू शकले. फुकटचं आरक्षण 16% आरक्षण छगन भुजबळनं वर वाढलंय. आता नोंदी सापडल्या त्याही रद्द करा म्हणतोय. हे आरक्षण मराठ्यांना मिळावं म्हणून अंतरवालीत आमरण उपोषण सुरू झालं. काही कळण्याच्या आत इतका भयानक प्राणघातक हल्ला आमच्या आई बहिणीवरती आणि तिथल्या बसलेल्या माणसांवरती झाला की मुंडके वर करायच्या आतच रक्ताचा सडा पडला. आमच्या आई बहिणीच्या पोटात आणि छातीत गोळ्या घुसल्या. बारीक बारीक लेकरं रक्ताच्या थारोळ्यात पडले. आई लेकराला दिसत नव्हता ना बापाला लेकरू दिसत नव्हतं. इतका अंधाधुंदपणे मार सुरू होता की त्या अश्रू धुळाच्या नळकांड्याने त्या धुरानं बारीक बारीक लेकरांचे डोळे सुद्धा उघडत नव्हते 8-8 दिवस. वयोवृद्ध माणसं असणाऱ्यांच्या मांड्यात गोळ्या, कुणाच्या हातात गोळ्या, छोट्या छोट्या मुलींच्या डोक्यात गोळ्या, माई माऊलींच्या डोके ह्या दस्त्यानं बंदुकीच्या दस्त्यानं फोडण्यात आले. 30-30 35-35 टाके पडले. रक्ताच्या थारोळ्यात किंकाळणारे, आक्रोश करणारे आमची आई या मायबाप मराठ्यांना उचलून दवाखान्यात न्यायला सुद्धा कोणी नाही. एवढा मोठा संघर्ष आणि एवढा मोठा अन्याय मराठ्यांनी सहन केलाय. आम्हाला जातीवादी कशाहून सिद्ध केलाय? आजही आमच्या आई बहिणीला रस्त्यानं नाही चालता येत. आजही बाजावर झोपलेले आमचे आजी आणि आजोबा, आमचे मराठ्यांचे माणसं, तरुण पोरं आजही त्यांना नाही चालतायत. जर कोणाला बघायचे असले आणि फडणवीस साहेब तुम्हाला बघायचं असलं तर आत्ताही गोळ्या आणि बंदुकीने घातलेले छेरे आत्ताही पोरांच्या आम्ही पायात आणि हातात तुम्हाला दाखवतो. गोळ्या घालणारे जातीवादी अधिकारी फडणवीस साहेब, जातीवादाचा डाग छगन भुजबळच्या माध्यमातून मराठ्यांना लावू नका.
ज्या अधिकाऱ्यांनी मराठ्यावरती गोळ्या झाडल्या त्या जातीयवादी अधिकाऱ्यांना तुम्ही अधिकारी कोणते आणले होते हे आम्हाला माहिती आहे.
आपल्या आजच्या रॅलीमध्ये ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी आणि लहान मुलं यांची विशेष काळजी घेणं आपल्या सर्वांचं परम कर्तव्य आहे. त्यांची निगा राखा, त्यांची काळजी घ्या. जिथं जागा असेल तिथं बसून घ्या. माता भगिनींना कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांना विनंती आहे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून मंचाकडे यायचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे अभिवादन करण्यासाठी केवळ मनोज दादा जरांगे पाटील जातील. फक्त मनोज दादा जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जातील, बाकी कोणीही जाणार नाही.
ए दादा मागे ये ना तू. आता थोडं मागे. एवढा वेळ आम्ही काय बोललो का? विनोद पुढे सरक, विनोद, विनोद पुढे सरक.
सहकार्य करा. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याकडे प्रस्थान करत आहेत. अवघ्या काही सेकंदात. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे जय भवानी, जय भवानी. यानंतर सन्माननीय मनोज दादा जरांगे हे मंचाकडे आगमन करतील. केवळ मनोज दादा जरांगे मंचावर येतील, बाकी कोणीही मंचाकडे यायचं नाही. मी सहा आंदोलन करताना मंचाकडे आमंत्रित करतोय. हे सहा आंदोलन करते आपल्या सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं.